आत्ताची धक्कादायक बातमी अशी, boisar tarapur MIDC परिसरातील महागाव येथील रिस्पॉन्सिव्ह कंपनीत आज संध्याकाळी सुमारे 4:45च्या सुमारास भीषण आग लागण्याची माहिती मिळाली आहे. या आगीत कंपनीच्या मोठ्या प्रमाणात साहित्य आणि उत्पादन साठा जळून खाक झाला असून परिसरात धुरांचे मोठे लोट दिसत आहेत. ही कंपनी कार्पेट आणि दोरखंड उत्पादन करणारी असून कामकाज सुरू असताना अचानक आग लागल्याचे समजले. काही क्षणात आगीचे मोठे रूप धारण केले आणि संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक नागरिकांनी तत्काळ अग्निशमन दलाला आणि पोलिसांना माहिती दिली आहे. सुदैवाने या आगीत कोणत्याही जीवितहानी झाली नसून मात्र कंपनीचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्याचे प्राथमिक अंदाज आहे. स्थानिक प्रशासन, पोलीस आणि MIDC अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही आहे. तथापि प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किट किंवा यांत्रिक बिघाडामुळे या आग लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या घटनेने पुन्हा एकदा tarapur MIDC परिसरातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून गेल्या काही महिन्यापासून या परिसरात वारंवार आग लागण्याच्या घटना घडत आहेत, ज्यामुळे नागरिकांमध्ये आणि कामगारांमध्ये भीतीचे वातावरण कायम झाले आहे. आपण बघत राहा आपली न्यूज boisar.